आताच आपल्याला महाराष्ट्राचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या साहेबांना शुभेच्छा प्राप्त झालेल्या आहेत. साहेब अत्यंत व्यस्त असूनही साहेबांनी एवढ्या धकाधकीच्या वेळेत त्यांना आपल्या शुभेच्छा दिलेल्या, यातून साहेबांचं देवेंद्रजी यांचं आपल्या आमदार साहेबांवर असलेलं प्रेम यातून आपल्याला दिसून येते. हे निश्चितच खूपच समाधानकारक चित्र आहे. साहेब, मी आपल्याला आपल्याला कदाचित आठवत असेल की आपल्याला रात्री बेरात्री अनेक पेशंटचे फोन यायचे, तर त्यांच्या ऍडमिशन प्रोसिजर पासून तर त्यांचं ऑपरेशन होईपर्यंतच ती जी काही व्यवस्था असेल, आपण न कंटाळता न थकता ते सर्व ती मार्गी लावलेली आहे. एकदा आपल्याला एका शेतकऱ्याचा फोन आला होता, त्यांची मोटार जळाली होती, तो विषय मी आता सांगत होते. तर ती ती व्यक्ती, तो शेतकरी अतिशय अस्वस्थ होता, हा डीपी जळाली होती, तर ते अतिशय अस्वस्थ होते. त्यांनी आपल्याला फोन केला, आपण त्यांना धीर तर दिलाच, परंतु रात्रभर आपण तळमळत होते, त्या समस्येवरून तुम्ही विचार करत होते, यासाठी आपल्याला समाधान काय करता येईल. आणि लगेचच येत्या नंतर अधिवेशनामध्ये आपण मोटारी गळ्यात बांधून त्यासाठी तीव्र आंदोलन छेडल्याचं देखील आम्ही सगळ्यांनी आपल्याला बघितलेलं आहे. अधिवेशनामध्ये विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, विविध छोट्या छोट्या समाज घटकांचं, जसं आपण आताच बऱ्याच जणांकडून ऐकलं की छोट्या छोट्या समाज घटकांच्याही समस्या आमदार साहेबांनी अधिवेशनामध्ये मांडल्या. अतिशय अभ्यास करून त्यावर विचारपूर्वक व्यवस्थितरित्या त्याची मांडणी करून अधिवेशनामध्ये आमदार साहेब आपण छोट्या छोट्या समाज घटकांचं, महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष त्याकडे वेधलं, त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष आपण वेधलं. त्यामुळे निश्चितच हे एक चित्र सगळ्या समाजासाठी म्हणून एक समाधानकारक आहे. आमदार साहेब, आपल्याला माहित असेल की अनेक एकाच वेळी अनेक कार्यक्रम मतदारसंघामध्ये असतात, तर काही ठिकाणी साहेब उपस्थिती लावतात, काही ठिकाणी मी जाते. तर तिथे मी जाऊन काही बोलण्यापेक्षा मला स्वतःहून लोक येऊन सांगतात की इथे आमदार साहेबांनी आम्हाला डीपीचं डीपी जळाला होता, तिथे ते करून दिलं, इथे रस्त्याचं काम होतं, इथे निधी मंजूर करून दिला. काही पेशंट्स येतात, ते सांगतात की जर भाऊ नसते तर आम्ही ताई आज इथे येऊ न येऊ नसतो शकलो, भाऊ आमच्यासाठी देव आहेत. अशा ज्या काही लोक येऊन स्वतः येऊन मला सांगतात तेव्हा खरोखर साहेब मनाला आनंद वाटतो आणि अभिमानही वाटतो. बऱ्याचदा आपण आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक जणाच्या कोणाच्याही त्यांची पार्श्वभूमी असेल, काय असेल, काहीही बघत नाही. जो कोणी येईल, जो कोणी नागरिक असेल, त्या सगळ्यांच्या समस्या आपण सोडवता.
आणि यावरही बऱ्याचदा प्रश्नचिन्हही निर्माण होतं, आपल्याला सगळेजण म्हणतातही, पण तुम्ही जी व्यक्ती येत असेल त्याची काही राजकीय पार्श्वभूमी, त्याचा काही राजकीय विचार, तो कुठल्या पक्षाचा आहे, त्यांनी आपल्याला मत दिलं आहे का, त्यांनी आपल्याला मत दिलं नाही का, या सगळ्या गोष्टीचा त्याच्या मागे किती संख्याबळ आहे याचा काहीही विचार न करता ती व्यक्ती आपली आहे आणि त्या व्यक्तीसाठी आपल्याला काम करायचं आहे म्हणून आपण काम करता. बऱ्याचदा लोकांनी तुम्हाला या संदर्भात प्रश्नही उभं केलं तर तुम्ही म्हणता की मी ज्यांनी मत दिलं त्यांचाही आमदार आहे आणि मी ज्यांनी मत दिलं नाही त्यांचाही आमदार आहे. तर अशा रीतीने अशा निस्वार्थ आणि निस्पृह भावनेने आपण सगळे काम करत आलेले आहेत, आपण काम करत आलेले आहात. आणि अनेक विकास कार्य असतील आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या सगळ्यांनी आता इथेच भाषणामध्ये बोलून दाखवलं की अनेक विकास कामं आमदार साहेबांनी मंजूर करून दिलेली आहेत. यावर्षी साधारण पाचशे कोटीच्या जवळपास निधी आपण आणलेला आहे आणि यासाठी कशा प्रशासकीय गोष्टी कराव्या लागतात त्याचा पाठपुरावा आपण किती तळमळीने केला या सगळ्या प्रसंगाची मी साक्षीदार आहे. हे सगळं मी जवळून बघितलेलं आहे. हा जो विकास कार्याचा निधी आणला हा सगळ्या समाज घटकांपर्यंत, सगळ्या गावांपर्यंत झिरपलाही पाहिजे यासाठीही आपण प्रयत्न केले. आणि एकदा आपण मला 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 म्हणाला होता आमदार साहेब की विकास म्हणजे विकास विकास काय, तो काय रस्ते, पाणी, वीज असा नसतो, तर विकास म्हणजे मनाचाही विकास असतो, मानसिकतेचा विकास असतो, सामाजिक मानसिकतेचा विकास असतो. असं म्हणून समाजातील सज्जन शक्ती जागृत करण्यासाठी आपण अनेक आध्यात्मिक केंद्र असतील, धार्मिक कार्य असतील, जातीविरहित हिंदुत्व, हिंदू म्हणून आपण सगळेजण एकत्र येण्यासाठी आपण भरपूर काम केलेलं आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सगळ्या गोष्टींना आपण आधार दिलेला आहे आणि गोशाळांना देखील आपण आधार दिलेला आहे. त्यामुळे आपलेही धर्मासाठी असलेलं काम आणि एक समाज म्हणून एकंदरीत समाजाबाबत असलेला आपला व्यापक दृष्टिकोन हा सगळ्यांना, आम्हाला सगळ्यांना हे एक आशादायी चित्र आहे. खरं तर साहेबांचा प्रवास एक विद्यार्थी नेता ते राजनेता आमदार म्हणून मी जवळून बघितलेला आहे. अनेक संघर्ष आले, मग साहेबांनी ते हसत खेळत सगळी उड सगळे हसत खेळत त्या सगळ्या संघर्षांना सामोरे गेल्या. हे जे काही आरोग्य सेवेचं कार्य असेल, हे जे काही समाजसेवेचं कार्य असेल, हा जो काही संघर्ष आहे, हे संघर्ष करताना आमदार साहेब आपल्याला अनेक अडचणी आल्यात, संकट आले, प्रसंगी ज्या काही परिस्थितीजन्य संकट असतील, परिस्थितीजन्य समस्या असतील, याला आपण हसत खेळत आपला जो विनम्र, संयत, शांत तरी प्रसंगी आक्रमक अशा स्वभावाने आपण हसत खेळत लिलया या सगळ्या संकटांनाही आपण पार गेलेला आहात. त्यामुळे आपलं विशेष अभिनंदन आणि प्रेरणा आमच्या सगळ्यांसाठी ही राहील. आमदार साहेब, आपण हे जे काही काम केलं आहे, मला नेहमी आपण म्हणत असता की राजकीय क्षेत्र हे समाजसेवेचं एक प्रभावी माध्यम म्हणून मी इथे काम करतो आहे आणि इथे असंच काम करत राहणार आहे.
अशा रीतीने आपण इथे काम केलं. कधीही पदाचा, आपल्या आपल्याला मिळालेल्या सन्मानाचा अहंभाव न बाळगता जमिनीवर राहून अतिशय विनम्रपणे आपण सगळ्या लोकांची सेवा केली आणि त्यामुळेच ही जी जनता असेल, मायमाऊलींचं प्रेम असेल, त्यांना सगळ्यांना वाटणारा आधार, सुरक्षितता, त्यांचे आशीर्वाद हीच आपली पोचपावती आहे. तर आमदार साहेब, आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि या ठिकाणी मी आपल्याला एक विनंती करू इच्छिते की आपण स्वतःला झोकून देऊन समाजकारणात काम करत आहे, पण तर तरीही थोडासा स्वतःसाठी वेळ काढावा. आणि मला खात्री आहे की कुलदेवतेच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने हे जे काही सेवाकार्य उभं राहिलेलं आहे हे अतिशय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आणि व्यापक स्वरूपामध्ये आपल्या हातून होईल. आपल्याला यासाठी मी शुभेच्छा व्यक्त करते. पुन्हा एकदा आमदार साहेब, आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Wish you many many happy returns of the day.